आज सकाळी मधून येत होतो आणि एक रिक्षा समोर दिसली. तर रिक्षाच्या मागे एक वाक्य लिहिलं, माप काढणारे. मला थोडं आश्चर्य वाटलं की माप काढण्याची कृपा म्हणजे नेमकं काय आहे. मी रिक्षावाल्याला विचारलं की बाबा तुम्ही मागे असं का लिहिलाय माप काढणाऱ्यांची कृपा? त्यावेळी त्यांना सांगितलं की मी भरपूर जीवनात काहीतरी केलं, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी पैसे मिळवायच्या करायचो, मी प्रत्येक वेळी अपयशी ठरलोय. पण मी ज्या ज्या वेळी मी अपयशी ठरलो त्या त्यावेळेस माझ्या जवळचे लोक मला निगेटिव्ह टीका टिप्पणी करत होते, निगेटिव्ह बोलत होते, तुझ्या हातून काही होणार नाही, तू अपयशी माणूस आहेस. ह्या ज्या गोष्टी होत्या त्या मला कुठेतरी मोटिवेट करतो आणि मगच याच्यातून मी एक स्थिर स्थावर करत ह्या रिक्षापर्यंत यायचा प्रवास देखील माझा कठीण होता. जरी माझा छोटा व्यवसाय असला तर पण इथपर्यंत यायला मला अनेक गोष्टींना सामोरं जावं लागलं, अनेक व्यसनं होती, ती व्यसने सोडावी लागली. हे सर्व झाले हे का माझ्या जवळचीच लोक ज्यावेळी मला बोलायला लागली त्यावेळी माझ्यात हा बदल झाला. म्हणून माप काढण्याची कृपा मी लिहिली त्याच्या पाठीमागे, कारण ती लोक आहेत म्हणून मला मोटिवेशन मिळतं. आता प्रत्येकांना मोटिवेशन कसं घ्यावं हा इंडिव्हिज्युअल वेळचा विषय, परंतु जीवनात काहीच आपलंच होत असं बऱ्याचदा आपण टीका टिप्पणीला निगेटिव्ह अर्थाने घेतो, नकारात्मकतेने घेतो. म्हणजे एखादा व्यक्ती समजा जर आपल्याला निगेटिव्ह बोलला तर आपण काय करतो, आपला निर्णय थोडा डगमगतो. म्हणजे एखादा निर्णय घेत असताना लोक काय म्हणतील, आपली घरची काय म्हणतील, इतर लोक मला काय समजतील, कारण मी असा व्यक्ती आणि हे काम करू, हा जे काय आपल्या न्यूनगंड तयार होतो आणि मग त्याच्यानुसार आपला डिसिजन बदलतो. तो डिसिजन आपला नसतो, तो डिसिजन आपण इतरांच्या कमेंट्सला घाबरून घेतलेला काय असतो डिसिजन असतो. आपल्या निर्णयाला नक्कीच काय असतो, आपल्या जीवनाला नक्कीच घातक असतो, आपल्याला जे पाहिजे ते मिळवून देणार. आपण बऱ्याचदा काय करतोय, आपल्या अवतीभोवती असणाऱ्या सर्व लोकांना खुश आणि आनंदी ठेवायचा प्रयत्न. बघा, लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की जीवनामध्ये आपण कधीच सर्वांना खुश ठेवू शकतो, कारण प्रत्येक लोकांची बिलीफ सिस्टीम वेगळी आहे, प्रत्येक लोकांचं मतमतांतर वेगवेगळं आहे. मग आपण त्या प्रत्येक लोकांना आपल्या बाबतीत आनंदी ठेवणं not possible. आपण त्यांना आनंदी ठेवू शकत नाही. अनेक लोक तुम्ही तुमच्यातला कमीपणा काढतील, तुम्ही किती कुठल्या कुठल्या गोष्टीत कमीपणा, काही लोक तुम्हाला टीका टिप्पणी करतील, काही लोक तुमच्या बाबतीत तक्रार करतील, काही लोक तुम्हाला तिरस्कार करतील, काही लोक तुम्हाला टोमणे मारतील. That is the part of, हा जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. जसं आपण चांगलं स्तुती स्वीकारतो त्याच मानसिकतेने आपण ह्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजे. तर आपलं काय होणार आहे, बॅलन्सिंग लाईफ. मग आपण हे करतो का? अजिबात. आपण जर मागचा प्रवास आपला आयुष्याचा बघितला तर 70 ते 80% निर्णय हे असे झालेत की आपल्या मनाचे नाहीये, घरच्या लोकांच्या नुसार, समाजातल्या लोकांच्या नुसार, मित्रानुसार, अनेक लोकांच्या निर्णयानुसार आपण काय करत असतो, इथे येत असतो. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे लोक असतात, आपल्याला ती ओळखता आली पाहिजे. काही लोक टॉक्सिक असतात. बघा, टॉक्सिक लोक खूप भयंकर असतात, समोरून तुमची स्तुती करतील. काही लोक असे असतात की तुमच्या समोरून स्तुती करतात, त्यांना जे काय तुमच्या टॉक्सिक भरायचा आहे, त्याचा वापर ते कसाही करते. काही लोकांना असं असतं की त्या लोकांसाठी तुम्ही काहीही करा आणि कितीही करा, तुमची कधीही ती लोक स्तुती अजिबात करतात, त्यांचा स्वभाव आहे. काही लोकांचं असं असतं की तुम्हाला जे काही यश मिळत आहे, तुम्ही जो काही निर्णय घेत असशील त्याच्यानुसार तुमच्या जीवनाची घोडदौड जर तुम्ही करत असशील तर हे यश काही लोकांना न पेलण्यासारखं असतं आणि त्याचा रिझल्ट असा असतो की तो माणूस तुमच्यावर जलसियस करत असतो, तिरस्कार करत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स देत असतो तुम्हाला निगेटिव्ह, जेणेकरून तुमचं मनाचं कुठं खच्ची करत. हे आपल्याला ओळखता येतं. जगात वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्या अवतीभोवती आहेत. काही लोक चांगले असतात, काही लोक टॉक्सिक असतात. मग ती टॉक्सिक असणारे लोक पण आपल्या भोवती असतात आणि ह्या लोकांचा स्वभाव खूप विचित्र असतो. म्हणजे आज असं वाटतंय की ही व्यक्ती म्हणजे माझा जीव की प्राण, आणि उद्याच्या त्याच्या एखाद्या बिहेवियरनं असं लागतं की ही व्यक्ती अशी कशी वागू शकते, कारण तुम्ही त्याच्यावर जीवापाड प्रेम केलेलं असतं, त्याच्यावर विश्वासानं त्याच्याशी राहत असता. परंतु एक गोष्ट आपल्याला अशी जाणवते की मी एकतर्फीच करत नाहीये ना, विश्वास, ट्रस्ट, प्रेम, तर ते राईट असतं, कारण पुढचा माणूस हा फक्त इमोशनल गेम करत. आणि हे ज्यावेळी तुम्हाला लक्षात यायला चालू होईल, तिथून पुढचा तुमचा प्रवास जो असणार आहे तो काय असणार आहे, स्वयंप्रेरणेने असणार आहे. तिथून पुढचं डिसिजन हे स्वतःच असतं. त्यामुळे ही लोक येत असणार आहेत. जगामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टी, सर्व प्रकारची लोक अवेलेबल आहेत. माता सीता मैया ज्यावेळी वनवासातून घरी आली, त्या मातेला देखील ह्या दुनियेनं सोडलेलं नाहीये. त्यांना देखील आपल्या सात्विकतेचं काय करावं लागलं, त्याला परीक्षा द्यावी लागली. त्याच्यातून त्यांनी अग्निपरीक्षा दिली आणि स्वतःला सिद्ध करून दाखवलं. मग समजा जर सीता मैयाला त्रास होत असेल तर आम्ही कोण आहे, आपल्याला तर हा नक्कीच त्रास. तर ह्या अशा निगेटिव्ह आणि टॉक्सिक लोकांच्या पासून आपल्याला वाचवायचं काम फक्त आणि फक्त आपणच करू. मग करायचंय काय आपल्याला, तर करायचं एक महत्वाची गोष्ट ही म्हणजे की पहिला आपल्या डोक्यात हे समजून घ्यायचं आहे, पहिला आपल्या डोक्यात हे बसवून घ्यायचं आहे की ती जी काही लोक आपल्याला बोलत आहेत, ती जी काही नकारात्मक आपल्याकडे येत आहेत, तो गुण, तो स्वभाव मुळात माझा नाही. बघा, आपल्याकडे जे आहे तेच मी देऊ शकतो. तुमच्याकडे प्रेम असेल तर तुम्ही प्रेम देणार, तुमच्याकडे पैसा असेल तरच तुम्ही पैसा देणार. ज्या लोकांकडे जे आहे तेच तुम्हाला देत असते, त्या व्यक्तींच्या मनामध्ये इमोशनली ब्लॉकेज तयार झालेले असतात. काही त्याचा पास्टचा काहीतरी घटना असतील, त्याचं काहीतरी दुःख असेल, त्याला काहीतरी डिप्रेशन असेल, त्याच्या काहीतरी चिंता असतील आणि ह्या सगळ्यांची गोळाबेरीज म्हणून त्याच्या जो काही नकारात्मकता भरलेला असतो, तो जो कचरा आहे त्याला कुठेतरी रिकामा करायचा असतो, कुठेतरी डंप करत असतो, त्याच्यासाठी तो लोक शोधत असतो. आणि जर तुम्ही अशा व्यक्तींना जर परवानगी दिला तो कचरा तुमच्यात डंप करायचा, तर ती व्यक्ती येते आणि तुमच्यात काय करते, तो कचरा डंप. मग तुम्ही तुमचा प्रवास बदल. त्यामुळे पहिला हे स्वीकार करायचं की माझा स्वभाव असा नाही, ते त्याचं काय आहे, मत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की ती नकारात्मकता जी काही व्यक्ती बोलत असते, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तीच त्याची ओळख असते, कारण त्याच्या बोलण्यात त्याचं प्रतिबिंब दिसत असतं. साधू संतांच्या बोलण्यात त्यांचं प्रतिबिंब दिसतं आपल्याला. प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्यामध्ये आपल्याला त्याचंच प्रतिबिंब दिसतं, त्याच्या विचारांचं प्रतिबिंब दिसतं, त्याच्या स्वभावाचं प्रतिबिंब दिसतं. त्यामुळं आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे की ही व्यक्ती आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आपला स्वतःवर विश्वास पाहिजे. मी जो काही निर्णय घेत आहे जीवनामध्ये, मी जे काही करत आहे त्याच्यासाठी कितीही स्ट्रगलिंग आलं तर पण तो निर्णय माझा आहे आणि तो निर्णय यशस्वी करण्याची जबाबदारी ही काय आहे? माझी. कारण आम्ही हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे की ज्यावेळी आपण निर्णय घेत असतो, निर्णय कधी चुकीचा किंवा बरोबर असा मुळात नसतो. त्यावेळी आपण निर्णय घेत असतो त्याच वेळी आपल्याकडे जे काही नॉलेज असतं त्याचा 100% वापर करूनच आपण निर्णय घेतो. त्यामुळे निर्णय चुकीचा किंवा निर्णय बरोबर यापेक्षा आपण निर्णय स्वतःच्यावर घेऊन त्याच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे कितीही नकारात्मक टीका टिप्पणी आली तरी पण आपण काय करायचं, सदृढतेनं त्या निर्णयासोबत ठाम उभा राहणं, हेच आपल्याला आपल्या याच्यात. त्यामुळं जीवन एकच आहे, निर्णय जीवनाचा तुम्हाला स्वतःलाच घ्यायचा. कोणत्याही निगेटिव्ह टीका टिप्पणी, जलसीयस अशा गोष्टींचा कोणताही त्याच्यावर परिणाम न होऊ देता अगदी आनंदानं आपल्याला जगता येईल आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला समाधान देईल असं जीवन जगता येईल, याच्यासाठी आपण निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे कुठल्याही टीका टिप्पणीवरून स्वतःला जज नक्कीच आपण करायचं नाही इथून पुढे. Thank you, धन्यवाद.